शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपले सर्व शिक्षण मराठी शाळेतून मराठीतूनच पूर्ण करणारा, मेंढ्याच्या कळपामागे धावत धावत त्या कळपातून वाट काढत दिल्लीचं तख्त सर करणारा यमगाचा वीरू झाला I P S. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. मेंढ वळणारा पोरगा आता साहेब झाला, खाकी वर्दीतला आता मोठा नायब झाला. भारतीय संविधानाने सर्वसामान्य भारतीयांच्या, वंचितांच्या जीवनात किती आमूलाग्र परिवर्तन घडवून आणले आहे याचे जिवंत उदाहरण म्हणजे अदखलपात्र मेंढपाळ असलेला बिरदेव सिद्धप्पा डोणे आज U P S C crack करून I P S झाला आहे. धगधगत्या उन्हातील दिवा मेंढ्यासोबत या धर्तीवर, या मातीवर चालत चालत अधिकारी होण्याची स्वप्न पाहणारा मेंढपाळाचा मुलगा दुर्दम्य इच्छाशक्तीने अपार कष्ट करत दोन खोल्यांचे घर, बाबांचे चाळीस ते पन्नास मेंढरं आणि त्या मेंढ्यांचे मागे धावताना स्वतःचं भविष्य बदलायचं ठरवून खडतर परिस्थितीवर मात करत देशसेवेचे व्रत हाती घेण्यासाठी तो आज जगातील अवघड असणारी परीक्षा यू पी एस सीमध्ये यशस्वी झाला आहे. त्याच्याकडे पाहून इतरही गरीब व होतकरू पोरांची, अधिकाऱ्यांची फळी निर्माण व्हावी हीच लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राकडून सदिच्छा व I P S झालेल्या बिरदेव सिद्धप्पा डोणे यास मंगलमय शुभेच्छा.